नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. रायगड जिल्ह्यातील रेवदंडा किनाऱ्याजवळ एक संशयास्पद बोट आढळून आली आहे. ही बोट दिसल्यानंतर किनारपट्टीवरील सुरक्षा वाढवण्यात आली असल्याचे पोलिसांनी सांगितले. रेवदंडा येथील कोरलाई किनाऱ्यापासून सुमारे दोन नॉटिकल मैल अंतरावर सुरक्षा कर्मचाऱ्यांना ही बोट दिसली. प्रथमदर्शनी असे दिसून आले की या बोटीवर दुसऱ्या देशाचे चिन्ह असल्याचा संशय आहे. ही बोट रायगड किनाऱ्याकडे वाहून आली असावी. रायगड पोलीस, बॉम्ब शोधक पथक, क्विक रिस्पॉन्स टीम, नौदल आणि तटरक्षक दलाच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी किनाऱ्यावर पोहोचले आहेत. मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे शोध पथकाला बोटीपर्यंत पोहोचण्यात अडथळे निर्माण होत आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जिल्ह्यातील एकूण सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली होती, असे त्यांनी सांगितले आहे.